रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ७१ दिव्यांग बांधवांना, २८ मागासवर्गीय बचत गटांना तसंच ५७ महिला बचत गटांना समाज कल्याण आणि महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून ई-शॉप वाहन देण्याची योजना राबवण्यात येते. या योजनेचा शुभारंभ मंगळवारी पालकमंत्री उदय सामंत व खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते १५ लाभार्थ्यांना वाहनांचं वाटप करून करण्यात आलं. पर्यावरणस्नेही ई-शॉप वाहन सुमारे 3,50,000 रुपये किमतीचं आहे. वाहनातील अंतर्गत भागात व्यवसायाच्या दृष्टीने डिझाईन करण्यात आले, त्यामुळे याचा फायदा दिव्यांग बांधवांना नक्कीच होऊ शकेल.
ही जी लोकांना आज ई रिक्षा जी देतोय, या रिक्षामध्ये संकल्पना अशी आहे की आपल्या दिव्यांगांना रोजगारासाठी एक संधी मिळावी म्हणून ही शासनाच्या धर्तीवर आपण योजना घेतलेली आहे. कारण आज जर आपण बघितलं तर रोजगार करायचं म्हटलं, दुकान स्टॉल लावायचं म्हटलं तर जागेचा प्रश्न उद्भवतो. या योजनेमागचा संकल्प असा की ही ई रिक्षा दिल्यामुळं कुठेही आठवडा बाजार असेल, कुठं काही कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी हे लोक वेगवेगळे रोजगार करतील. आईस्क्रीम पार्लर असेल, फ्रूटचा व्यवसाय असेल, हे फिरते करतील आणि परत संध्याकाळी यांचा व्यवसाय आटपला की यांना परत ती गाडी परत आपल्या घरी नेऊन जाता येईल. यामुळे काय होणार की जागेचा प्रश्न उद्भवणार नाही आणि जिथं जिथं यांना जाऊन व्यवसाय करता येईल, सहज व्यवसाय दिव्यांगांना याच्यातून मिळणार आहे. प्रायोगिक तत्वावर आपण ती योजना शासनाच्या धर्तीवर राबवली आणि ही योजना जर सक्सेस झाली तर पूर्ण म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी आपण योजना राबवणार आहोत.